दौरा आहे, कसा असणार आहे तो उद्याचा दौरा?
धाराशिवहून बीड मार्गे पहिले अंबडमध्ये येते. या महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, जो महसूलचा सप्ताह राज्यभर चालू आहे, त्याचा समारोप जिल्ह्याचा अंबड शहरामध्ये होत आहे. प्रथम मी आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे सरांचं मनापासून अभिनंदन करतो की बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. अंबड शहरामध्ये प्रथमच महसूल मंत्री म्हणून कोणीच आतापर्यंत आलं नाही, पण आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब येत आहे, त्यांचं मी स्वागत करतो. ते महसूल सप्त्याचा समारोप इथं करतील, त्यानंतर ते जिल्हाधिकारी कार्यालयात जातील, तिथे जनता दरबार घेईल, तिथे पत्रकार परिषद होईल. त्यानंतर ते पार्टी कार्यालयात जाणार, काही जिल्हाधिकारी कार्यालयात तिथेही काही मिटिंगा होत्या ना, आणि आमच्याही पार्टी कार्यालयात काही भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयात तिथेही कार्यकर्त्याशी हितगुज करणार आहे, चर्चाही करणार आहे. त्यानंतर ते
आमदार म्हणून आपलं काय मागणी असेल?
मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत मी आता दोन चार मागण्या सांगितल्या.
कुठल्या कुठल्या असतात?
की अंबड शहराला पाण्याची योजना मंजूर झाली पाहिजे. अंबड महसूल जे मंडळ झाले, म्हणजे ज्या शेतकऱ्याचं अनुदान पडलं नाही खात्यात, ते पैसे आले पाहिजे. पण मदत व पुनर्वसन मंत्रालयात ते असतो, पण यांनाही आपण बोलणार की फळबागाचे पैसे असतील, विम्याचे काही अनुदानचे पैसे असतील, त्या येतील. अशा मागण्या आहेत शहराच्या दृष्टीने.
शेतकऱ्याच्या हिताची काही मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे?
आता मोठी घोषणा करायचं असलं अंबड तालुक्याला एकच मोठी घोषणा होऊ शकते आपल्या विधानसभेत की पाणीच्या पाईपलाईनची शहराच्या आणि तालुक्याला जर सुजलाम सुफलाम करायचं असेल तर जायकवाडीतून पाणी या तालुक्याला मिळालं पाहिजे. याच्यापेक्षा दुसरी घोषणा काय? पाणी नाही. तुम्ही GDP जर तुम्ही विचार केला, 375 कोटी रुपये ह्या तालुक्याचा अंबडचा सोयाबीन कापसाचा उत्पन्न, ह्यात जर गेले 800 कोटी चार सर्कल, घनसावंगीचा 550 कोटी, 1550 कोटी गोदावरी आणि कॅनॉल गेल्यामुळे बदनापूरचा 300 कोटी. डिफरन्स किती आहे? हे उत्पन्नाचा शेतकऱ्याच्या ऊसाचा पट्टा आहे, एक काळ हा मोसंबीचा पट्टा होता.
पण आज ती परिस्थिती ऊस आणि मोसंबी होते का पाणी नसल्यामुळे शेतकऱ्याला आपण पाणी कसं येईल त्याची वेळ, कारण की नदीजोड प्रकल्प झाला तर 100% पाणी येणार आणि मला वाटतं शेतकऱ्याचं सगळं बागायत क्षेत्र होईल याचं कुठे शंका.